आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात आंतरराष्ट्रीय सहकार्याला चालना देणारं एक महत्त्वाचं पाऊल म्हणून मुंबईमध्ये एक मे दोन हजार पंचवीस पासून होणाऱ्या विश्व दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद वेव्ज दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर या महत्त्वाच्या जागतिक माध्यम संवादामधील सहभागाची व्याप्ती वाढवण्यासाठी भारत सरकार उद्या जागतिक समुदायासोबत संवाद साधणार आहे. नवी दिल्लीत सुषमा स्वराज भवनमध्ये संध्याकाळी साडेचार वाजता हा कार्यक्रम होईल. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, रेल्वे तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्यासह या कार्यक्रमाचे यजमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेव्सच्या परिवर्तनकारक क्षमतेविषयी यावेळी सविस्तर माहिती देतील. या कार्यक्रमात शंभरहून जास्त राजदूत आणि उच्चायुक्त सहभागी होणार आहेत. राज्यात इयत्ता पहिली ते नववीची परीक्षा, संकलित मूल्यमापन चाचणी तसंच पॅट आदीचं आयोजन एकाच वेळी शाळांनी करावं असे आदेश राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षक परिषदेच्या संचालकांनी शाळांसाठी जारी केले आहेत. पण ही सर्व कामं एकाच वेळी करण्याचे आदेश देणं अन्यायकारक असल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे सरकार्यवाह रवींद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान अर्धा तास चर्चा या आयुधाच्या माध्यमातून आमदार प्रवीण दटके यांनी नागपूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न सभागृहात उपस्थित केला. दटके यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी येणाऱ्या तीन महिन्यात हॉस्पिटल सुरू करणार असल्याचं आश्वासन दिलं. तसंच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत जिल्हा रुग्णालय नागपूर इथं भेट देणार असल्याचं सभागृहाला सांगितलं. नागपुरातील देवी अहल्याबाई स्मारक समिती या संस्थेद्वारा नवीन महिला कौशल्य विकास केंद्राची उभारणी होणार असून त्याचा भूमिपूजन कार्यक्रम आज गोदरेज इस्टेट सुमठाणा इथं राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का, स्वामिनी ब्रह्मप्रकाशानंदा आणि मंगेश भेंडे, अखिल भारतीय व्यवस्था प्रमुख राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील बेरोजगार मुलामुलींना स्वयंरोजगारासाठी आणि तांत्रिक व्यवसाय सुरू करण्याबाबत तीन महिन्याच्या निशुल्क प्रशिक्षणाचं आयोजन प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजनेअंतर्गत महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामार्फत नागपूर इथं करण्यात येणार आहे. इच्छुकांनी महामंडळाच्या N B R Maha pre it dot in slash home या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. विदर्भात उष्णतेची तीव्रता वाढली असून आज अकोल्यात सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक तीन दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर नागपुरात चाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.